नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रारंभ अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर त. आजचं अक्षर त. तळपत्या खडगाची धार इथल्या शब्दांस, तळपत्या खडगाची धार इथल्या शब्दांस. आपण ऐकू नातं जीवाभावाचं, बाप्पाचं आणि आपलं. बाप्पा रे बाप्पा रे तुला किती नावं, सर्वांच्या मनातलं फक्त तुलाच ठावं, फक्त तुलाच ठावं. लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाला प्रिय असणारं आपलं लाडकं दैवत म्हणजे गणराया, तर लहान मुलांचा गणपती बाप्पा. या बाप्पाचं गुणगान तरी किती गाऊ. लहानपणापासूनच त्याच्या सोंडेबद्दल असणारं कुतूहल, गोलाकार मोठं पोट, सुपा एवढे कान यामुळे मुलं आपोआपच बाप्पाकडे आकर्षित होतात. त्याच्यासाठी केलेले मोदक आपल्या ताटात कधी येतात याकडे त्यांचं लक्ष लागलेलं असतं. जसजसे मोठे होत जातो तसतसे त्याच्या अनेक कथा ऐकू येतात, जन्मापासून ते पराक्रमापर्यंत, ज्या अतिशय वेगळ्या आणि अचंबित करणाऱ्या आहेत. एवढा मोठा गणू एवढ्याशा उंदरावर कसा बरं बसतो? हे वेगळेपण बाळगोपाळ मंडळींना मजेशीर वाटतं. वाहिलेल्या 21 दुर्वा, लाल जास्वंदीचं फूल, गोड खिरापतीचा नैवेद्य, सगळंच त्याच्या आवडीचं. मग आई आपल्याला का नाही देत रोज मला आवडतं ते, असाही प्रश्न पडतो कित्येकदा. मोठं होता होता हळूहळू उत्तर सापडत जातं. त्याच्या आरतीत टाळ, घंटा, टाळ्या यात मन रमतं. मग बाप्पाशिवाय चैन पडेनासं होतं. वर्षातून एकदा तरी तो आपल्या घरी यावा असं प्रत्येकाला मनापासून वाटतं. मग अगदी मोठेही लहान होऊन बाप्पाच्या आगमनाची वाट पाहतात. माझंही बाप्पाशी लहानपणापासून जीवाभावाचं असं घट्ट नातं आहे. मला कधी तो देव असा वाटलाच नाही, कायम आपला जवळचा वाटला. आरत्या, अथर्वशीर्ष आजही तितक्या जोशात म्हणावंसं वाटतं आणि म्हणते. त्याच्यासाठी केलेल्या नैवेद्य खाण्यात एक वेगळीच गंमत यायची. तुम्हालाही तशीच धमाल येते ना? तेव्हा घरी जागेअभावी फार सजावट करता येत नव्हती, पण आता मात्र बऱ्यापैकी सजावट करते, सुंदर रांगोळी काढते. तेव्हाही काढायचे. गणेशोत्सवात आम्ही देखावे बघण्यासाठी लांबच लांब चालत जायचो.
सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. आजही ते आठवलं की छान वाटतं. खूप मजा यायची. नुकतंच गणेशाचं आगमन होऊन विसर्जन झालं. यावर्षी जास्वंदीच्या फुलाचा जास्त वापर घरी सजावटीत केला होता. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा झाली आणि जास्वंदाचं फूल बाप्पाच्या पायाशी वाहिलं. लाल चुटूक रंगाचं, तलम पाकळ्या असणारं, शिरोभागी लाल पिवळा तुरा अभिमानानं मिरवणारं हे फूल मला काहीतरी सांगू पाहत होतं असं मला वाटलं. काय आनंद होत असेल त्याला तिथे वाहिल्यावर, तोऱ्यात असेल नाही? मी किती भाग्यवान असंही वाटत असेल त्याला. असा विचार करतच जवळ गेले आणि काय आश्चर्य, ते बोलू लागलं. मी तुम्हाला किती आनंद देतो, वातावरण प्रसन्न ठेवतो, पण तुम्ही काय देता आम्हाला? स्वतःच्या स्वार्थासाठी आमचा नाश करत आहात. TV, mobile पाहण्यातच तुम्ही आजकाल धन्यता मानता. मुलंही त्यातच रमतात. निसर्गाशी तुमचं किती छान नातं होतं, पण त्यापासून लांब गेलात असे वाटते. जमाना बदल गया है म्हणत कलियुगात यंत्रांशी मैत्री करत आहात. नक्की करा, पण त्याचा उपयोग चांगल्या गोष्टींसाठी करा. अतिरेक होऊ देऊ नका. तुमच्या गाड्या, कारखाने आमचं वातावरण प्रदूषित करून आमचं जीवन संपवतात. पण तेच निसर्गाने तुमच्या बाबतीत केलं तर आम्ही दुष्ट, अमानुष. तुम्ही माणूस असून माणसासारखे वागत नाहीत. आम्ही मात्र सगळं तुम्हाला देत असतो, तेही भरभरून. हिरवळ पाहून तुमचं मन किती ताजंतवानं होतं, बरोबर ना? माणुसकी या शब्दाचा खरा अर्थ तुम्हाला कधी गवसणार? अर्थात सगळेच वाईट वागत नाहीत, पण त्याचं प्रमाण कमी आहे. आपल्या सभोवतालचं भान आपण राखलं पाहिजे. वैज्ञानिक प्रगतीच्या चुकीच्या वापराने तुमच्या जीवनातली सुख, समाधान, शांती नष्ट झाली आहे. पैशासाठी नाती तोडू नका. खरी संपत्ती तर निसर्ग, हे लक्षात घ्या. झाडे लावा, झाडे जगवा. नुसतं शिकू नका तर कृती करा. आम्हाला जपा, जगवा. डोंगर दऱ्यातून भटका, आनंद घ्या. विविध रंग, गंध अनुभवा. पक्षी प्राण्यांशी मैत्री करा. हा निसर्ग सतत काहीतरी शिकवत असतो, ते घ्यायला शिका. निसर्गाची किमया असते माणसावेगळी, थकलेल्या मनालाही उल्हास देणारी.
बाप्पाची मूर्ती ही मातीचीच बनवा. घरीच विसर्जन करा. नदीचं पाणी दूषित करू नका. नियम पाळून उत्सव साजरा करा. बाप्पाची चांगली गाणी लावा. कितीतरी गाणी तुम्हीच गायली आहेत ना, मग नको ती गाणी का ऐकू येतात? आवाज नियंत्रणात ठेवा. आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. सर्व ठिकाणी स्वच्छता राखा. भक्तिभावाने पूजा करा. फक्त फोटोसाठी नको. मंडळाचे देखावे करताना चांगल्या गोष्टी करा. बापरे, प्रत्येक शब्द खरा होता. जणू काही बाप्पाच माझ्याशी फुलाच्या रूपात बोलत होता. डोळ्यातलं पाणी मी लपवू शकले नाही. दोस्तांनो, पटतंय ना? मग आता थांबू नका. पर्यावरणपूरक, इको फ्रेंडली कृती करा. प्रत्येक प्लॅस्टिक टाळा, तरच ग्लोबल वॉर्मिंग थांबेल, अन्यथा विनाश अटळ आहे. मी यातल्या बऱ्याच गोष्टी करते, पण आता निर्धार केला आहे या मातीशी अजून घट्ट नातं जोडण्याचा. सगळ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करेन. फक्त आत्ताचा विचार न करता भविष्याचा विचार करा, तरच मी परत फुलाला खात्रीने सांगू शकेन, फुला घाबरू नकोस, होईल जागा माणूस, वाचवेल ही धरती, जपत जीवाभावाची नाती, जपत जीवाभावाची नाती. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, आजची नातं जीवाभावाचं ही दीपशब्दभूल आवडली असेल तर नक्की कळवा तुमच्या लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअरमधून. धन्यवाद.